जे बोललो ते आहे त्यांचा निकटवर्ती आबा बोराडे म्हणून माझ्याकडे आला होता आणि त्यांची टीम आली होती कि जे झालं ते झालं पत्रात घ्या अशा पद्धतीने त्यांनी विचारणा केली मी म्हटलं वेळ निघून गेली आणि अशा पद्धतीने राजकारणात वागून राजकारण पुढे जात नाही नीतिमत्ता ही ठेवायला लागते आणि तुम्हाला शिवसैनिकांनी दहा वर्ष खूप दिलं तुम्ही आता शांत बसावं बाकी राजकारणा पल्लीकडे जाऊन आमच्या उमेदवाराला मदत करावी अशी विनंती मिन्ति मी मिन्ति त्यांना पण तुम्ही असं म्हटलं की गद्दारांना माफी नाही मग घेतलं घेण्याचा घेण्याच्या बद्दल जो, जो विषय होता की उद्धवजींनी आधीच जाहीर केलंय की जे गेले आहेत त्यांना परत पुन्हा प्रवेश नाही वेळ निघून तुम्ही असंही म्हणताय की त्यांची पतंग कटलेली आहे आणि माहिती मिळते समोरच्या पक्षाकडनं त्यांची पतंग कट, आए, पतंग कट, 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 कट कटी पतंग काय त्यांना जो तिथं सन्मान मिळाला पाहिजे आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली ते तिकडे गेलेत त्यांना तिथं राजकीय स्थिरता मिळाला पाहिजे होती ते स्थिरता मिळताना दिसत नाही त्यामुळे त्यांच्या नेतृत्वाखाली ते गेलेत त्यांच्यावरतीच प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे भाऊ भाऊ एक असं आहे की नाही म्हटलं तरी हेमंत गोडसे इथल्या पदाधिकाऱ्यांसाठी नगरसेवकांसाठी जे त्यांच्या सोबत गेले होते त्यांचा नेताच या निमित्तानं अस्वस्थता त्याच्यामध्ये निर्माण झाली इतर नगरसेवक असतील किंवा पदाधिकारी असतील असे कोणी तुमच्या संपर्कात आलेत का किंवा त्यांचं काय म्हणणं असत काम करताना हेतू ठेवून कृती केले ना प्रॉब्लेम